Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कोबी आणि बटाट्यापासून अतिशय वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही ही रेसिपी अगदी डब्यासाठी म्हणा किंवा मग वरण भाताबरोबर तोंडी लावायलासुद्धा बनवू शकता. खूप जास्त चविष्ट लागते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, त्यासाठी इथे मी अगदी थोडासा कोबी घेतलेला आहे. तर आता ही रेसिपी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार इथे मी साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल त्यानुसार तुम्ही इथे साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर बघा, कोबी आपल्याला अगदी पातळ असा कट करून घ्यायचा आहे. कोबी अशा पद्धतीने पातळ कट केला की तो दिसायला देखील छान दिसतो आणि शिजायला देखील लवकर शिजतो. तर बघा, अशा पद्धतीने सर्व कोबी इथे मी एकसारखा असा कट करून घेतलेला आहे. आता इथे आपण एक बटाटा घेणार आहोत. तर इथे मी उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर उकडलेला बटाटा घालायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी कच्चा बटाटासुद्धा वापरू शकता, पण शक्यतो या रेसिपीसाठी उकडलेला बटाटाच घाला की तो खायला छान लागतो. बटाटा छान उकडून झाला की आपल्याला त्याचा अशा पद्धतीने फोडी करून घ्यायची आहे. अगदी बारीक देखील नाही आणि अगदी मोठा देखील नाही. तर बघा, बटाट्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेऊया. लसूण घेतलेला आहे मी इथे चिरून, तुम्ही ठेचून घातला तरीसुद्धा चालेल. लसूण वगैरे सर्व परतून झालं की यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत. तर इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या वापर केलेला आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. एक लहान आकाराचा टोमॅटो घेतला आहे बारीक असा कट करून. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, फोडणीला इथे कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. आता हे मसाले आपल्याला तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाले की आपण जो चिरून घेतलेला कोबी होता तो घालून घेऊया. कोबी इथे मी सुरुवातीलाच धुवून घेतला होता, त्यामुळे इथे धुतलेला नाही. जर तुम्ही सुरुवातीला धुतला नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये स्वच्छ असा कोबी धुवून घ्या.
तर बघा, कोबी आणि बटाटा घालून झाला की आपल्याला भाजी छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. अगदी भन्नाट रेसिपी ही तयार होते. तुम्ही अशी भाजी कधीच केली नसेल त्यामुळे एकदा नक्की करून बघा. नेहमीच आपण नुसता कोबी किंवा नुसता बटाटा पिवळा करतो, पण एकदा अशा पद्धतीने कोबी आणि बटाटा एकत्रित करून भाजी करून बघा, खूप जास्त चविष्ट लागते. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडा थोडा इथे बटाट्याच्या फोडी मला मोठ्या वाटत आहे, त्यामुळे इथे मी कलथ्यानेच त्या थोड्याशा बारीक करून घेणार आहे. आता झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटांसाठी कोबी आपण शिजवून घेणार आहोत. कोबी आपल्याला अगदी जास्त देखील शिजवायचा नाही आहे, थोडासा कोबी कच्चा राहिला की तो खायला देखील छान लागतो. तर बघा, अजिबातच पाण्याचा वगैरे आपल्याला वापर करायचा नाही आहे भाजी शिजवताना. आता कोबी अर्धा शिजलेला आहे, तर यामध्ये मी एक 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट अगदी पावडर आपल्याला घालायची नाही आहे, भरभरीत शेंगदाण्याचं कूट इथे वापरायचं आहे. आता पुन्हा भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट हा शेवटीच घाला, म्हणजे तो जास्त खाली चिकटणार नाही. जर तुम्ही सुरुवातीलाच घातला की भाजी पूर्ण खाली चिटकून जाणार. तर पुन्हा इथे 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून भाजी आपण छान अशी शिजवून घेणार आहोत. तर बघा, 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि भाजीसुद्धा परफेक्ट अशी शिजलेली आहे. वरनं कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये ही कोबीची भाजी आपली तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.